वाढत्या महागाईमुळे खिशाला परवडत नाही म्हणून गोष्टी विकत घेण्यापेक्षा भाड्याने घेण्याचा ट्रेंड आजकाल वाढलाय. त्यामुळेच लग्न, प्री वेडिंगसाठी लागणारे ड्रेस, कार्यक्रमाची भांडी, पार्टीवेअर ड्रेस, फ्रीज, गाड्या हे सगळ्या गोष्टी भाड्याने घेण्याचं प्रमाण वाढले. पण आता चक्क boyfriend किंवा पार्टनर देखील भाड्याने घेऊ शकतो असं जर म्हटलं तर तुम्ही बरोबर ऐकलं. आपल्या देशात नाही तर जगात असं घडतंय. त्याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आधी सांगितल्याप्रमाणे चक्क boyfriend किंवा पार्टनर भाड्याने घेतले जात आहेत. आजकालची तरुण पिढी म्हणजेच जेनझी प्रेम किंवा लग्नात न अडकता करिअरच्या मागे लागली आहे, कारण प्रत्येकाला स्वतःची लाईफ आणि लाईफस्टाईल चांगली असावी असं वाटतं. त्यामुळे आपलं राहणीमान सुधारण्यासाठी त्यांना उच्चपदाची नोकरी, गलेगठ्ठ पगारासाठी स्पर्धेच्या जगात झगडावं लागतं. त्यामुळे त्यांना प्रेम आणि लग्न या गोष्टी चार हात लांब असाव्यात असं वाटतं. कारण जगभरात अनेक यंगस्टर्स आहेत ज्यांची लग्नात अडकून जबाबदारी घ्यायची तयारी नाही. त्यामुळे लग्न, प्रेम यापेक्षा करिअर घडवणं त्यांना जास्त महत्त्वाचं वाटतं. पण सतत लग्नाचा टोमणा मागे लावणाऱ्या कुटुंबाचं तोंड कसं बंद करायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर असतो, मग तो भारतात असो किंवा परदेशात. यावरच परदेशातील म्हणजेच व्हिएतनाम, चीनमधील तरुण मुलींनी हा तोडगा शोधून काढलाय, तो म्हणजे boyfriend भाड्यानं घेण्याचा. झालंय असं की व्हिएतनाममध्ये मुलांच्या तुलनेत मुली जास्त आहेत, त्यामुळे मुलीच्या पालकांना भलतंच टेन्शन. तर मुलींची आपलं आयुष्य जगण्याची कॉन्सेप्ट वेगळी आहे. त्यातच आता न्यू इयर सेलिब्रेशन आलं की या तरुणीच्या डोक्याला फॅमिली लग्नाचा विचार करण्याचा आग्रह धरतात. अशा वेळी तरुणी आता boyfriend भाड्यानं घेतात. फॅमिलीला भेटवण्यासाठी दोघेही एकमेकांच्या फॅमिलीबाबत माहिती घेतात, आवडीनिवडींवरती चर्चा करतात आणि एक फेक इमोशनल बॉन्डही बनवतात. पण जेव्हा हे rented boyfriend तरुणींच्या फॅमिलीला भेटतात तेव्हा मात्र अगदी अस्सल boyfriend प्रमाणे तरुणीच्या कुटुंबियांना भुरळ पाडतात. कधी ते त्यांच्यासाठी जेवण बनवतात, कधी गाणं गाऊन आकर्षित करतात. त्यांच्यासाठी हे rented boyfriend स्किल अपग्रेड करण्यासाठी प्रोफेशनल क्लास वगैरेही लावतात. या तरुणांनाही त्यांचा अनेक अर्थानं फायदा होतो. एकतर मुलं कुटुंबाला भेटली आणि आवडली की फॅमिलीला वाटतं आपल्या मुलीनं भारी पार्टनर शोधलाय. लग्नासाठी दोघेही ऑनबोर्ड आहेत, त्यामुळे त्यांचाही मुलांसाठीचं प्रेशर कमी होतं. कारण लग्न आणि फॅमिली एक्सपान्शनवर व्हिएतनामधल्या पालकांचा भर दिसून येतो. त्यामुळेच तिथल्या तरुणी वैतागलेल्या दिसत आहेत. अशातच हा rented boyfriend त्यांच्यासाठी मोठं काम हलकं करतं. आता हे boyfriend भाड्यानं घेण्याचं प्रमाण का वाढतंय? भारतात अशी परिस्थिती आहे की मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीये, तर परदेशात मुलींना मुलं मिळत नाहीये असं म्हणावं लागेल. तिकडं मुलांची संख्या जास्त आहे, पण मुलींना त्यांची निवड करण्यासाठी वेळ मिळत नाहीये आणि म्हणूनच ही भाड्याने boyfriend ची प्रथा रुजू होते. कुटुंबाचं कारण देऊन तरुणी या भाड्याच्या boyfriend कडे वळत असतील, मात्र त्या देशात असा कोणताच कायदा अस्तित्वात नाही की जो या भाड्याच्या boyfriend प्रथेला मान्यता देईल. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत बसत नसला तरी अनेक तरुणींच्या भरतीला हा rental boyfriend धावून येत आहे. पण boyfriend भाड्यानं घेणं इमोशनली रिस्की होऊ शकतं, कारण boyfriend विषयी जेव्हा पालकांना कळेल तर त्यांना तो मोठा भावनिक धक्का असेल आणि त्यातून विश्वासार्हता गमावण्याची भीती असल्याचंही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर सोशोलॉजिस्ट मात्र याबाबत मोठा धोका सांगतात. पालक मुलांना लग्नासाठी आग्रह करत असल्यानं हा ट्रेंड वाढतोय, तर पालकांनीही मुलांच्या आयुष्य जगण्याचा निर्णयाचा आदर करायला हवा. त्यामुळे कायद्यानं सुरक्षित नसला तरी वेळप्रसंगी तरुणींसाठी दिलासा देणारा हा boyfriend on rent चा ट्रेंड आपल्याला कसा वाटतो आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.